आज सहा जानेवारी मकर संक्रांतीचा बोनस नोव्हेंबर दीड हजार आले. तर जाणून घेऊया कशी प्रोसेस असणार आहे. नोव्हेंबरचे दीड हजार आले, परंतु जानेवारी प्लस डिसेंबरचा हप्ता पूर्ण राहिलेला आहे. तर जाणून घेऊया निधी वितरणाची घोषणा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रलंबित निधीचे त्वरित वितरण करण्याचे निर्देश दिले आहेत. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे तिन्ही हप्ते येणार होते, परंतु फक्त नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे. तर जाणून घेऊया डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कसा येणार आहे. कॅबिनेट निर्णयानं बोनस ब्रेकडाऊन. महिला मंत्र्यांसह आदिती तटकरे यांच्यासह झालेल्या कॅबिनेट बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. बोनसमध्ये नोव्हेंबर, डिसेंबर असे तीन हजार प्लस जानेवारीचे दीड हजार बोनस म्हणून देण्यात येणार आहे. तर हा डी बी टी होणार आहे अकाउंटमध्ये. तर नोव्हेंबरचे पूर्ण दीड हजार सगळ्या महाराष्ट्रामध्ये डी बी टी झाले आहेत, परंतु जानेवारी प्लस डिसेंबरचे झाले नाहीत अजून. तर बँकानुसार ट्रान्सफर कसं होणार आहे ते जाणून घेऊया. टप्पा वन म्हणजे पहिल्या स्टेजला State Bank of India, Punjab National Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda अशा पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये H D F C, I C I C असं जाणून घ्या, तुम्ही वाचून शकता व्हिडिओ पॉज करून. तर ह्या व्यतिरिक्त अजून काही भेटवस्तू भेटणार आहेत महिलांसाठी, तर जाणून घेऊया त्या. तर मकर संक्रांतीसाठी अतिरिक्त भेटवस्तू, रोख बोनस व्यतिरिक्त महिलांना जानेवारीपासून दोनशे अतिरिक्त वाढ, कौशल्य विकास बोनस आणि प्रशिक्षण. पी एम विश्वकर्मा योजनेतील पिवळ्या नारंगी रंगाच्या कुपनधारकांना शिवणयंत्र आणि पैठणी साड्या. भांडी योजनेत भांडी, दहावी किंवा बारावीत शिकणाऱ्या मुलांना टॅबलेट. तर हे होतं बोनस व्यतिरिक्त मानधन भेटणारं म्हणजे महिलांना. तर एवढंच होतं. काही क्वेरी असली तर तुम्ही विचारू शकता. Thank you.